नर्मदा पायी परिक्रमा, दोन अश्रद्धांचा एक सश्रद्ध प्रवास. नर्मदा पायी परिक्रमा करताना आपण मैयाच्या कुशीत कसे बिनधास्त असतो याचे अनेक प्रसंग जसे आहेत तसे आणि स्वतःच्या भाषाशैलीत दैनंदिनी रूपाने लिहिण्याचा प्रयत्न केला आहे. नर्मदे हर. दैनंदिनी लेखक श्रीयुत वामन गरुड. वाचक स्वर सौ रत्नावली घोगरदरे.
दिवस तिसावा, दिनांक एक जानेवारी दोन हजार एकवीस, वार शुक्रवार. जगदीश मढी ते मोठा सांजा, मोठा सांजा ते गुमानदेव, गुमानदेव ते नवगवा, नवगवा ते मांडवा आणि मांडवा ते नवगाम असा एकूण बावीस किलोमीटरचा प्रवास. पहाटेच जगदीश महाराज हॉलवरती आले आणि जाण्याच्या तयारीत असणाऱ्या परिक्रमावासींना सॅक पाठीवरून उतरवून खाली ठेवल्या व हात जोडून सर्वांना म्हणाले की बरोबर नऊला जेवणाची पंगत बसेल. आमच्या आश्रमाचा नियम आहे की सकाळचे भोजन घेतल्याशिवाय कोणालाही पुढे जाऊ द्यायचे नाही. तुम्ही सर्व भोजन प्रसाद घेऊनच जाणार. आम्ही दोघे नेहमीप्रमाणे पहाटेच उठलो होतो. त्या तसल्या पहाटेच्या थंडीत आम्ही समोर दिसणाऱ्या आश्रमकडे गेलो. तो तेथील सर्व सेवक वर्ग जेवण बनवण्याच्या कामात गर्क होता व बाहेर मोठ्या थर्मासमध्ये त्यांचा तो अमृततुल्य काढा आमची वाट पाहत होता. जगदीश महाराजांच्या जटा एवढ्या लांब आहेत की डोक्यावर एखादे टोपले ठेवले आहे व त्यावर पांढरा फेटा गुंडाळला आहे असे वाटते. इथे सकाळी नऊला भोजन प्रसादी येण्याचे कारण असे की पूर्वी येथून पुढे वीस पंचवीस किलोमीटरपर्यंत काहीही जेवायला मिळत नसे, म्हणून या आश्रमात ही पद्धत रूढ झाली. बरोबर नऊला पंगत बसली. स्वतः जगदीश महाराजही पंक्तीला बसले. ते रोज परिक्रमावासीसोबतच दोन्ही वेळेला भोजन प्रसादी घेतात. सकाळी साडेनऊला जड पोटाने थकल्या पावलाने गुमानदेवकडे निघालो. आता सगळी पायवाट सुरू झाली. या पायवाटेने उठत बसत अकराच्या दरम्यान मोठा सांजला आलो.
इथे वाटेत एका टेंटमध्ये परिक्रमावासींच्या विश्रांतीची सोय केलेली होती. चहा फळे तर देतच होते, शिवाय कुणाला कपडे धुण्यासाठी निरमा पावडर दे तर कुणाला दात घासण्यासाठी पेस्ट दे. ज्या काही किरकोळ गरजा असतील त्या इथे पूर्ण केल्या जात होत्या. आम्ही इथे थोडा वेळ थांबून कपडे वाळवून घेतले व पुढे निघालो. दुपारी दीडच्या दरम्यान हायवेवरील गुमानदेवला आलो. मोठे व बऱ्यापैकी बाजारपेठ असलेले गाव, पण आम्हाला दुपारचे जेवायचे नसल्याने इथला आश्रम शोधत न बसता आम्ही नवगवा मांडवा गावाकडे स्वतंत्र रस्त्याने निघालो. गुमानदेवपासून एका सरळ रस्त्याने अंकलेश्वरकडे निघतो आणि एक रस्ता आतून मांडवा या गावावरून पुढे अंकेश्वरकडेच जातो. आम्ही या हायवे न पकडता आतला रस्ता धरला. संध्याकाळी मजल दर मजल करीत मांडवा आले. इथे आम्हाला गाववाल्यांनी सांगितले की पुढे दोनच किलोमीटर नवागाम आहे. तिथे हनुमान मंदिरात परिक्रमावासींची छान सोय होते, तयार भोजन मिळते. आम्ही पुढे अर्धा पाऊण तासातच नवागामच्या हनुमान मंदिराजवळ आलो. तो एका लहान मुलाने आम्हाला अडवले व मंदिरात नेले. हे मंदिर खूप मोठे आहे. मारुती मंदिर, शनी मंदिर, शिव मंदिर, गणपती मंदिर खूपच छान. प्रथम आम्ही दोघे परिक्रमावासी आलेलो, नंतर अजून पाच जण आले. तोपर्यंत आम्हाला चहा आला. नंतर आमची आरती पूजा होईपर्यंत गाववाल्यांनी आमच्यासाठी दाल बाटी व भात बनवले. आमचे भोजन झाल्यावर त्यांनी उबदार जाड पांघुरणे दिली व आम्ही उद्याचा विचार करीत झोपण्याचा प्रयत्न करतोय. धन्यवाद. नर्मदे हर.